कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटात ट्रकची संरक्षक भिंतीला धडक. भोस्ते घाटातील अवघड वळण ठरतंय मृत्यूचा सापळा. रायगड जिल्ह्यात उबरमुळे स्थानिकांच्या प्रवासी व्यवसायावर होतोय परिणाम. स्थानिक संघटनांचा आंदोलनाचा इशारा. माझी वसुंधरा अभियानांतर्गत चिपळूणमध्ये विशेष अभियान. चिपळूण नगर परिषदेचा प्रदूषण मुक्तीसाठी पुढाकार. आणि सिंधुदुर्गात पर्यटनाचा नवा कयाकिंग ट्रेंड. पर्यटक घेतायत खाडीतील सफरीचा आनंद. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील सर्वात अवघड वळण असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भोस्ते घाटात आज पुन्हा एकदा अपघात झालाय. भोस्ते घाटातील अवघड वळणाच्या संरक्षण भिंतीला मालवाहू ट्रकची जोरदार धडक बसल्याने ट्रक दरीत कोसळता कोसळता वाचलाय. मात्र जोरदार धडकेमुळे अवघड वळणाची संरक्षक भिंत मात्र कोसळली आहे. या घाटात ट्रक चालक गंभीर जखमी झाला असल्याचं समजतंय. संरक्षक भिंत कोसळल्यामुळे आधीच अपघातांचा ब्लॅक स्पॉट असलेल्या या घाटामध्ये आणखीन भीषण अपघात होण्याची शक्यता वर्तवली जाते. सर्वात गंभीर याची बाब म्हणजे मुंबई गोवा महामार्गावर सर्वाधिक अपघात होण्याचं ठिकाण म्हणजे हा घाट असून गेल्या वर्षभरात याच ठिकाणी चाळीसहून अधिक अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे.
आज इथे अपघात झालेला आहे. आजपर्यंत हा रस्ता पूर्ण झाल्यापासून, भोस्तेघाट झाल्यापासून इथं शंभरहून अधिक अपघात झालेले आहेत. आज या अ, भिंतीची परिस्थिती बघा. शेवटी आज ही भिंत पूर्णपणे संरक्षण भिंत तुटून गेलेली आहे. स्पीड ब्रेकर टाकले, सगळ्या उस- सगळ्या सुविधा केल्या, तरी पण इथे अपघात होण्याचं काय थांबत नाही. वरती कोणत्याही प्रकारचा बॅ- बॅनर नाही की स्पीड ब्रेकर आहेत, अ, स- अप- अपघाती वळण आहे. कोणताही सेफ्टी ऑडिट दोन हजार वीस पासनं या हायवेचं सेफ्टी ऑडिटच झालेलं नाही आणि कॉन्ट्रॅक्टरला बिलं काढली जात आहेत. तात्काळ या रस्त्याचं सेफ्टी ऑडिट व्हावं आणि भोस्ते घाटाला पर्यायी मार्ग द्यावा, अशी मागणी मी माननीय नितीनजी गडकरी यांच्याकडे करणार आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील ओळगाव विजय शंकरवाडी येथील सुधाकर गणपत मांजरेकर या अडतीस वर्षीय तरुणाने आत्महत्या केल्याची घटना सोमवारी उघडकीस आली आहे. याबाबत दापोली पोलीस ठाण्यात लक्ष्मण दौलत मांजरेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार सुधाकर मांजरेकर हे तीस डिसेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास ओळगाव कातळखळा येथे केबलने जंगली झाडाच्या फांदीला गळफास लावून घेतलेल्या स्थितीत आढळले. आत्महत्या करण्यामागील नक्की कारण अद्याप समजलेलं नाही. दापोली पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली असून अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गुजर करीत आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्याच्या हद्दीत मंडणगड पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस फौजदार पदावर कार्यरत असणारे हरिश्चंद्र पवार हे पंचवीस डिसेंबर रोजी संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास दुचाकीने मंडणगड ते खेडकडे शिवतर मार्गे निघाले होते. त्या मार्गावरील शिवतर मोहल्ला पाटीजवळ आले त्यावेळी त्यांच्या समोरून भरधाव वेगानं आलेल्या एका अज्ञात कारने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या घडलेल्या अपघातात ते रस्त्यावर कोसळून जखमी झाले. त्यांना मदतकर्त्यांनी रुग्णालयात दाखल केले होते. त्यांच्या डोक्याला जखम झाली होती तर उजवा हात फ्रॅक्चर झालाय. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांनी खेड पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात कार चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या अपघाताचा पुढील तपास पोलीस करत आहेत. स्थानिक तरुणांनी नोकरीच्या अभावी आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी बँकेचं कर्ज घेऊन दहा ते वीस लाख किमतीची वाहने घेतली आहेत. या कर्जाचा मोठा हप्ता बरोबरच शासनाला त्यांना मोठा टुरिस्ट टॅक्स देखील भरावा लागतोय. असं असताना बाहेरील परप्रांतीय हे जुनी उबेर कंपनीला संलग्न असलेली आपल्या वाहने घेऊन मुंबई, पुणे अन्य ठिकाणाहून प्रवासी घेऊन रायगड जिल्ह्यात येतात, परंतु त्या प्रवाशाला रायगड जिल्ह्यात सोडल्यावर ते स्थानिक प्रवासी घेऊन जातात. थोडक्यात स्थानिकांचा व्यवसाय हिरावून घेण्याचं काम हे उबेरवाले करत असल्याचं बोललं जातंय. आधीच शासनाने एस टी भाड्यात महिलांना पन्नास टक्के सवलत दिल्यानं महिला प्रवासी कमी होऊन व्यवसायावर याचा परिणाम झालेला असताना आता या चालकांची घुसखोरी स्थानिकांना त्रासदायक ठरते. तरी येत्या आठवड्यात रायगड जिल्ह्यातील बाहेरून आणलेल्या प्रवाशांना ड्रॉप केल्यावर तेथून नवीन प्रवासी पिकअप करण्यास बंदी संदर्भात या चालकांवर कारवाई न झाल्यास स्थानिकांना न्याय हक्कासाठी आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल असा इशारा देण्यात आलाय. तसे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पेण महेश देवकाते यांना निवेदन देखील देण्यात आलंय. चिपळूण नगर परिषद मार्फत माझी वसुंधरा अभियानांतर्गत प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला सर्वांनी कामावर येताना सायकल चालवावी किंवा चालत यावा असा उपक्रम सुरू करण्यात आलाय. यासाठी आज चिपळूण नगरपालिकेचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांची एक सभा घेण्यात आली. यावेळी चिपळूणमधील अनेक लोकप्रतिनिधी तसेच नागरिक, सायकलिंग क्लबचे अनेक मेंबर उपस्थित होते. या संदर्भात प्रशासक तथा मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी नागरिकांना आवाहन केलंय. पाहुयात.
आपण नवीन वर्षाचा संकल्प म्हणून माझी वसुंधरा अभियानाखाली महिन्यातली एक तारीख या दिवशी कुठलंही जैविक इंधनावरती चालणारं वाहन असेल त्याचा वापर न करता एक तर सायकल शक्य असल्यास किंवा मग पायी चालत आपण या ठिकाणी तो दिवस साजरा करायचा आहे. आणि यातून वाहनांमुळे होणारा प्रदूषण असेल किंवा सायकल चालवणं आणि पायी चालणे यातून जे आपल्याला health चे लाभ मिळणार आहेत याचा लाभ घ्यावा यासाठी हे आपण एक अभियान चालू केलेलं आहे. हेच की महिन्याचं आपण एक तारीख जी आहे त्या दिवशी आवश्यकता नसताना वाहन जैविक इंधनावरती जे वाहन असेल ते चालवू नये आणि शक्य तिथे पायी अथवा सायकल घेऊन महिन्यातून एक दिवस तरी आपण या वसुंधरेला वाचवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
शिवसेना नेते, माजी मंत्री आणि विद्यमान आमदार अनिल परब साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त उद्योजक तसेच प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी माजी मंत्री शिवसेना नेते आमदार अनिल परब यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन माजी मंत्री तसेच आमदार अनिल परब साहेब यांना जन्मदिवसानिमित्त अभिष्टचिंतन करण्यात आलं. यावेळी युवा उद्योजक अनिकेतदादा कदम, उद्योजक शंकर नायर, नितीन केणी, रामदास मुरकुटे यांसह मंगेशदादा कदम उपस्थित होते. सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात पर्यटकांची मोठी गर्दी दिसून येते. देशी विदेशी पर्यटक येथील समुद्रकिनारी वॉटर स्पोर्ट्सचा आनंद घेतात. सध्या पर्यटक वेंगुर्ले तालुक्यातील खवणे या निसर्गरम्य बीचवर कयाकिंग आणि कांदळवन सफारीचा आनंद घेताना पाहायला मिळतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बीचवर समुद्र जलक्रीडांचा आनंद पर्यटक घेत असतात, पण आता वेंगुर्ले येथून साधारणतः बारा किलोमीटर अंतरावर खवणे येथे खाडीतील जलक्रीडांचा म्हणजे कयाकिंगचा आनंद पर्यटक लुटत आहेत. खवणे येथे खाडीपात्रात मोठ्या प्रमाणात स्थानिक नागरिक पर्यटनाचा व्यवसाय करतात. या खाडीपात्रात पर्यटकांना बोटीद्वारे सफर केली जाते. तसेच या खाडीपात्रात कांदळवन सफारी सुद्धा पर्यटकांना घडवून आणली जाते. एकंदरीतच सिंधुदुर्ग जिल्ह्यात पर्यटनाचा नवा ट्रेंड दिसून येतोय.
कोल्हापूरहून आलो इकडं. आपल्याला खावणे बीचवरती हा बारमाही वाहणारा धबधबा आपण पाहतोय. माझ्या पाठीमागे आहे इकडं. आपण खावणे बीचवरती काया ड्रायव्हिंग वगैरे केलं. जर आपल्याला कुठेही फिरायचं झालं असेल कोकणात तर मी तर सांगतो खावणे बीचला या. खूप छान अनुभव आहे, खूप मस्त टुरिझम आहे. आपल्याला केरळ वगैरे फिरायची गरज नाही. आपल्या महाराष्ट्रातलं दडलेलं सौंदर्य कोकणात बघा. कोकण आपलाच आहे, बघा. आणि यायचं असेल तर वेंगुर्ल्यापासून अगदी थोड्या अंतरावरती खावणे बीच आहे. त्यानंतर तिथं फिश पाव वगैरे सुद्धा आपल्याला बघायला मिळतो. हा नॅचरल थेरपीतला एक प्रकार आहे. तुम्ही बघायचं असेल तर तुम्ही नक्की या. जर बघायचं असेल तर खावणे बीचला कधी या.
बोटिंग बरोबर कयाकिंग, कयाकिंग हा व्यवसाय आहे. कयाकिंग म्हणजे बोटिंग आणि कयाकिंग मध्ये दोन्ही पण मँग्रोजमध्ये तुम्हाला जायला देतो आम्ही. त्यात खारफुटी वने असे म्हणजे खारफुटी वने आहेत त्यातमध्ये. खारफुटी वने म्हणजे त्याबरोबर पक्षी चांगल्या म्हणजे वेगवेगळे पक्षी, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची झाडे, त्याचबरोबर तुम्हाला केवगुवा दिसते, त्याचबरोबर धबधबा दिसतो, त्याचबरोबर तुम्हाला सनसेट संध्याकाळचे आलात की सनसेट भेटतो.
कोकणातील लोकांसाठी महत्त्वाची जत्रा म्हणजे अंगणेवाडीच्या भराडी देवीची जत्रा. दरवर्षी देवीला कौल लावून या जत्रेची तारीख ठरवली जाते. त्यामुळे आता यंदाच्या अंगणेवाडीच्या जत्रेची तारीख देखील त्याप्रमाणे जाहीर झाली आहे. भराडी देवीची जत्रा फेब्रुवारीला होणार आहे. या जत्रेची तारीख कॅलेंडर बघून नव्हे तर कौल लावून ठरते.
या जत्रेकडे संपूर्ण कोकणवासियांचं विशेष लक्ष असतं. यंदाही हा कौल लागून त्यानुसार आता फेब्रुवारी महिन्यात जत्रा होणार आहे. मालवण मसुरे गावातील अंगणेवाडीच्या यात्रेला मोठ्या संख्येनं भाविक देश परदेशातून खास दर्शनासाठी येत असतात. दीड दिवसाच्या यात्रेसाठी चाकरमानी हमखास गावात येतात. मुंबईतून चाकरमानी मोठ्या संख्येनं दाखल होत असतात. त्याचबरोबर विविध पक्षांचे राजकीय नेते या यात्रेत सहभागी होतात. आजही मसुरे या गावात जत्रेनिमित्तानं जुने रीतिरिवाज सांभाळत सारी जत्रा पार पाडली जाते. यावर्षी दहा लाखांपेक्षा जास्त भाविक या जत्रेत उपस्थिती दर्शवतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्याचे बावन्नावे विज्ञान प्रदर्शन कैलासवासी अनंत बन्याबा देवरुखकर हायस्कूल तुरळ येथे पार पडले. तालुक्यातून विविध गटातील विद्यार्थी, शिक्षक, परीक्षक या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते.
नमस्कार.
दीडशेहून अधिक मॉडेल्स या प्रदर्शनासाठी आणली गेली होती.
आपण ही बनवली आहे व्याज सायकल. ही एक अशी सायकल आहे जी तुमचं फिटनेस पण चांगलं ठेवेल आणि त्याबरोबर तुम्हाला काही इलेक्ट्रिसिटी देखील देईल.
तालुक्यातील नामांकित शाळांचा यामध्ये सहभाग होता. तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी प्रदीप पाटील आणि तुरळ हायस्कूलचे मुख्याध्यापक वाडकर सर यांच्या नेतृत्वामध्ये हे विज्ञान प्रदर्शन पार पडले.
म्हणजे व्यायाम पण होईल आणि वीज पण मिळेल. म्हणून हिचं नाव ठेवलं आपण व्याज, जे आपल्याला व्यायाम तर व्यायाम पण देते आणि वीज पण देते आणि आरोग्याची आणि पैशाची दोघांची बचत.
संगमेश्वर तालुक्याचा बावन्नाव्या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग शाळांपैकी एज्युकेशन सोसायटी कडवई संचलित the Kadwai English school या विद्यालयास तालुका स्तरावर द्वितीय क्रमांक मिळाला आहे.
व्याज सायकल ही एक अशी सायकल आहे जी तुमचं फिटनेस पण चांगलं ठेवेल आणि त्याबरोबर तुम्हाला काही electricity देखील देईल.
तर महाराष्ट्र उर्दू हायस्कूल कडवई या विद्यालयास तालुका स्तरावर तृतीय क्रमांक मिळाला आहे. The Kadwai इंग्लिश स्कूल या विद्यालयातून मरियम हुजरे आणि मुस्कान मोडक तसेच शिवराज धामनाक या विद्यार्थ्यांनी सहभाग दर्शवला होता.
म्हणजे व्यायाम पण होईल आणि वीज पण मिळेल. म्हणून हिचं नाव ठेवलं आपण व्याज, जे आपल्याला व्यायाम तर व्यायाम पण देते आणि वीज पण देते आणि आरोग्याची आणि पैशाची दोघांची बचत.
त्यांनी व्याज सायकल ही संकल्पना आपल्या प्रयोगातून मांडली होती. एक अशी सायकल जी व्यायामाबरोबरच वीज निर्मिती देखील करते, अशा पद्धतीचा प्रकल्प विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रांजल मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी तयार केला होता.
नमस्कार. आपण ही बनवली आहे व्याज सायकल. ही एक अशी सायकल आहे जी तुमचं फिटनेस पण चांगलं ठेवेल आणि त्याबरोबर तुम्हाला काही इलेक्ट्रिसिटी देखील देईल.
या प्रोजेक्टला तालुक्यामध्ये द्वितीय क्रमांक मिळाला आहे. तर त्याचबरोबर महाराष्ट्र उर्दू हायस्कूल कडवईची विद्यार्थिनी राहत हफसानी हिने विज्ञान शिक्षक तौफिक शेख यांच्या मार्गदर्शनाखाली तंबाखू प्रतिबंधक जनजागृती बोर्ड तयार केला होता.
म्हणजे व्यायाम पण होईल आणि वीज पण मिळेल. म्हणून हिचं नाव ठेवलं आपण व्याज, जे आपल्याला व्यायाम तर व्यायाम पण देते आणि वीज पण देते आणि आरोग्याची आणि पैशाची दोघांची बचत.
या प्रोजेक्टला तालुक्यामध्ये तृतीय क्रमांक मिळाला आहे.
हे जे उपकरण आपण या ठिकाणी बघतोय ही एक.
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम राहत समरा नफसानी है और मेरे प्रोजेक्ट का नाम है धूम्रपान एक बुरी बला है. ये project reflection and refraction of light पर काम करता है. तो जैसे हम सब जानते हैं कि तंबाकू के सेवन से इंसान को कैंसर जैसी बड़ी बीमारियां होती हैं, लेकिन फिर भी लोग इन चीज़ों को नहीं छोड़ रहे हैं. गवर्नमेंट इनसे होने वाले नुकसानात को बताने के लिए इनके पैकेट्स पर वार्निंग भी प्रिंट करती है, लेकिन इन प्रिंटेड वार्निंग्स का लोगों पर कुछ असर नहीं हो रहा है और लोग इन सारी चीज़ों को नहीं छोड़ रहे हैं. तो धूम्रपान के धूम्रपान के सेवन से इंसान को होने वाले नुकसानात को और अच्छी तरीके से बताने के लिए मैंने ये प्रोजेक्ट बनाया है. तो मेरे प्रोजेक्ट में आईना होने की वजह से लोग इसकी तरफ अट्रैक्ट होंगे, आईने में अपना चेहरा देखेंगे और ये ऊपर लिखा हुआ नोट पढ़ेंगे. क्या आप इन चीज़ों का सेवन करते हो? हाँ, तो बटन दबाइए. तो लोग बटन दबाएंगे. जैसे ही लोग बटन दबाएंगे तो उनके चेहरे गायब होकर उनके सामने ख़तरनाक ख़तरनाक चेहरे आएंगे. तो लोग डर जाएंगे और सोचेंगे कि अगर हम इन सारी चीज़ों का सेवन करेंगे तो हमारी हालत भी ऐसी ही होगी.
Ratnagiri taekwondo sports association यांच्या मान्यतेने युवा martial art taekwondo training centre यांच्या वतीनं आयोजित जिल्हास्तरीय खुल्या तायक्वांदो स्पर्धा अठ्ठावीस ते तीस डिसेंबर या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममधील क्रीडा संकुलाच्या बॅडमिंटन हॉल येथे आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत जिल्हाभरातून सुमारे सातशे खेळाडू सहभागी झाले होते. यामध्ये सब ज्युनियर मुले आणि मुली गटातून तीर्था मकवाना, बरखा संदे, रुद्र जाधव यांनी सुवर्णपदक पटकावलंय, तर सब ज्युनियर मुले मुली गटातून आदित्य मोरे, विहान शेट्टे यांनी कांस्य पदक पटकावलंय. स्पेशल गटातून स्पर्श रेड्डी, तुशांत विलणकर कांस्य पदक, नीरज मकवाना, युबना संदे या स्पर्धकांनी सुवर्णपदक पटकावलं आहे. कॅडेट गटातून अखिलेश वायंगणकर यास कांस्य पदक मिळालं आहे, तर ज्युनियर गट त्रिशा मयेकर, गौरी विलणकर यांनी सुवर्णपदक पटकावलं. समर्थ विचारे, स्वानंद तुपे यांना रौप्य पदक, आद्या कवितके, सोनाक्षी यादव यांना कांस्य पदक मिळालं असून बरखा संदे हिला बेस्ट फायटरने सन्मानित करण्यात आलंय. सर्व पदक विजेत्या खेळाडूंना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. या खेळाडूंना तायक्वांदो प्रशिक्षक Asian union coach Prashant Makwana, महिला प्रशिक्षक आराध्या मकवाना, एन I S प्रशिक्षक अनिकेत पवार यांचं मार्गदर्शन लाभलंय. एसटीनं प्रवास करणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण आता लाल परीचा प्रवास महागणार आहे. एस टी महामंडळाने भाडेवाढ करण्याचा विचार केला असून चौदा पूर्णांक तेरा टक्के भाडेवाढीचा प्रस्ताव सरकारला देण्यात आला आहे. हा प्रस्ताव भाडेवाढीशिवाय तीन वर्षाचा आहे. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर भाडेवाढीचा अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. एस टी महामंडळाने ठेवलेल्या प्रस्तावानुसार चौदा पूर्णांक तेरा टक्के वाढ मंजूर झाल्यास प्रवाशांना सध्या शंभर रुपयांच्या तिकिटावर पंधरा रुपये जादा मोजावे लागतील. सुरुवातीला परिवहन विभागानं बारा पूर्णांक छत्तीस टक्क्यांची किरकोळ वाढ सुचवली होती, मात्र नंतर महामंडळात झालेल्या चर्चेनंतर त्यात सुधारणा करून चौदा पूर्णांक तेरा टक्के ही वाढ करण्यात आली आहे. दरम्यान आता नवीन चौदा पूर्णांक तेरा टक्के वाढ मंजूर करायची की अन्य पर्यायांचा विचार करायचा याबाबत सरकार निर्णय घेणार आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत राहा फक्त माझे कोकण.